रस्ता केल्याबद्दल त्यांचं अभिनंदनच आहे आणि आमच्या लेकराबाळांचा, आमच्या मुलींचा, म्हणजे त्यांच्या सगळ्याचा विचार केल्याबद्दल आम्ही त्यांच्याच पाठीशी राहणार.
यशवंत मान्याला भेटलो, त्यांनी आमच्या गावात पन्नास पन्नास लाखाचा निधी दिला. फक्त दलिताचा आरक्षित मतदारसंघ असताना सुद्धा त्यांनी द दलितांना एक रुपयाचा निधी दिला नाही. मी दोन वेळा त्यांच्याशी बोललो, नुसतं देतो म्हणले पण मला दिला नाही. आमच्या शेजारची एक वस्ती आहे, त्या वस्तीला पन्नास लाखाचा निधी टाकला आहे त्या.
नमस्कार, LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये प्रेक्षकांनो आपलं सहर्ष स्वागत आहे. आज पुळूसगाव येथे आपण उभा आहात. उभा राहण्याचं कारण असं आहे की इथल्या काही नागरिकाचा आम्हाला फोन आला, साहेब आमच्या दलित वस्तीचा रस्ता बऱ्याच वर्षापासून रखडलेला आहे. आम्ही वारंवार आमच्या मोहोळच्या आमदार यशवंत माने यांना सांगूनसुद्धा तो रस्ता झालेला नाही. मग ह्या ठिकाणी आलो असतो तर आम्हाला असं कळालं की कुणीतरी समाजसेवक आहे माध्यमातून हा रस्ता करण्यात सुरुवात झालेली आहे. आणि गावकऱ्याकडून असा आला की ते आम्ही दोनच दिवसात मागणी केली आणि दोनच दिवसात पु-, त्यांनी रस्त्याचं काम चालू करून आता फायनल होत आला आहे रस्ता. चला तरी आपण गावकऱ्यांच्या समस्या आणि त्यांच्याकडून जो, अ, अ, त्यांचे झालेले विकास कामाचा आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. कोणी केलं, काय केलं?
राजाभाऊ खरे यांनी केला.
बरं
हम्म. ह्यांचे त्यांचं मनाभावापासून आम्ही अभिनंदन करू, कारण आमच्या मुलांचा खूप त्रास झाला. आम्ही आम्ही खूप भोगलं, पण कुणी सुद्धा आमच्या मनावर धरलं नाही.
बरं किती वर्षापासून रस्ता नव्हता तुम्हाला हे?
आम्हाला खूप वर्ष झालं, पण वर्ष रस्ता नाही काही आम्हाला कुणी विचार सुद्धा केला नाही. आमची लेकरं गुडघे चिखला जाते ती, आमच्या लेकरं ही करते ती, आम्ही खांद्यावर घेऊन गेलो तेव्हा कुणी सुद्धा बघितलं नाही का कुणी विचार केला नाही. मग आता का आम्ही त्यांचा विचार करायचा नाही? आम्ही त्यांच्या पाठीशी आणि खंबीरपणे आहे.
बरं, आता मोहोळ विधानसभा लागेल त्या पार्श्वभूमीवर तुमची हे काय असेल?
हां, होय होय, आम्ही त्यांच्यावर, आमचे ते राजभाऊ खरेच आहे आमच्यात.
बरं, लेकरं बिकरं शाळेचं कसं होतं?
हम्म. गुडघ्यात का चिखलातून जावं लागतं आमच्या मुलांना, हिथनं असं उचलून घेऊन जावं लागत होतं.
दुसरी बी प्रतिनिधी होती की मोहोळ तालुक्याचे आमदार यशवंत माने, त्यांच्याकडे गेलता का कधी?
त्यांनी कधी सुद्धा आले नाही, ते आम्ही गेलो पण नाही ना, त्यांनी आमच्याकडे कधी दुखून का वाकून सुद्धा बघितलं नाही, आमचा विचारच केला नाही त्यांनी.
मग त्यावेळेस तर मतदानाच्या वेळेस आलते का तुमच्याकडे?
हा, नाही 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 आले नाहीत. आमचा विचारच कोणी केला नाही. आमच्या राजाभाऊ खरे यांनी आमचा विचार केला, आमचं आम्हाला सही केलं, सहभागी केलं.
बरं, आता मोहोळ विधानसभेला काय भूमिका असेल तुमची?
हां, आम्ही आमच्या राजाभाऊ खरे यांनाच मत टाकणार.
अं, काय म्हणताय ह्या रस्त्याच्या बाबतीत तुम्ही?
रस्त्याच्या बाबतीत काय नाही, आम्ही त्यांना खरे यांनाच मतदान देणार राजेंद्र भाऊ.
बरं, तुम्ही काय इथंच राहताय का?
हा, इथंच राहतो, इकडेच वस्ती आहे ते आमच्या
बरं, किती लोकसंख्या आहे तरी, घरं किती आहे ते?
इथं. हां, पन्नास एक आहे ते.
बरं बरं, अं, दवाखान्याला एखादा पेशंट बिशंट ॲडमिट सिरियस राहिलं तर कसं नेत होते काय?
हां, पन्नास एक आहे ते. हम्म. कुठं बैलगाड्या न्यायचं चिखलात घुसून अन.
बरं
मग आमचं सासरं किती ॲडमिट होतं तर आम्ही खांद्यावर नेलं रस्त्यापर्यंत आणि मग तिथनं बैलगाडीत नेलं.
बरं, मग रा राजाभाऊ खरे आता ह्या वर्षी तुम्हाला रस्ता करून दिलेत म्हणल्यावर आता तुमची भूमिका काय मोहोळ विधानसभेला?
हां, आम्ही त्यांना मत देणार, त्यांचं सगळं आम्ही हे करणार.
बरं, काय सांगचाल ताई ह्या ह्या गोष्टीत काय सांगचाल?
हां हां, पाठिंबा देणार.
आमचा रस्ता केल्याबद्दल त्यांचं अभिनंदनच आहे आणि आमच्या लेकराबाळांचा, आमच्या मुलींचा, म्हणजे त्यांच्या सगळ्याचा विचार केल्याबद्दल आम्ही त्यांच्याच पाठीशी राहणार.
बर,
हां, उद्या आम्ही म्हातारे जरी जरी आलो तर आम्हाला व्यवस्थित न्यायला यावं, त्यासाठी आमचा आधार म्हणजे तेच आहे. आम्ही असं
अजून काय राजाभाऊकडनं तुम्हाला अपेक्षा आहेत का ह्या रस्त्या बाबतीत काय?
अपेक्षा अपेक्षा कारण हाही व्यवस्थित रस्ता करून द्यावा आमच्या लेकरं मुलं बाळं, म्हणजे आई वडील म्हणा, वृद्ध माणसं म्हणा, प्रसूतीगृहाच्या वेळेस म्हणजे मुलींना न्यावं व्यवस्थित यावं, अशासाठी आम्हाला रस्ता केल्याबद्दल त्यांचा अभिनंदन.
बर, काय सांगचाल मावशी या बाबतीत रस्त्याच्या?
रस्त्याच्या बाबतीत म्हणजे माझं वय बावन्न वय आहे.
वय किती आहे बरं आपलं, वय किती आहे? बर, किती वर्ष झालं राहता इथं?
हम्म. आम्ही पस्तीस वर्ष झालं राहतोय.
मग हे रस्त्याचं कसं प्रश्न होतं, काय होतं?
रस्त्याचा प्रश्न म्हणजे कोणी गोरगरिबाकडं कोणी ध्यानच दिलं नाही, कोणी बघितलंच नाही तर ग रस्त्याकडं तर
राजाभाऊ खरे नाव कसं काय सुचलं तुम्हाला?
सुचलं आमच्या राजूभाऊन, आमचा भाचा आहे ते राजू माने, त्यांच्याकडं सुचलं.
बर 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 बर, त्यांनी म्हणले का हे व्यक्ती काम करून देतेत म्हणून?
हम्म. हा देते ते म्हणून ते गाठ
मग किती दिवसात सांगितलं आणि किती दिवसात रस्ता पूर्ण केला?
च्या दोन दिवसात करतो म्हणलं होतं.
बर बर बर
हं, दोन दिव दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ट टिपरच आला इकडं.
बर, मग आता मोहोळ विधानसभा लागते, काय भूमिका आहे तुमची?
हं. आमचं उ- उघड मतदान आमचं आहे.
बर,
होय.
नाव आहे कितवीला आहे?
सायरा सातवीला.
शाळेला कसं जात होता ह्याच्या आधी?
सायकल गुडघ्या चिखल होता, अडकत होतं सायकल.
बर, मग कुणी पर्याय लांब आहे शाळा इथून?
एक किलो.
एक किलोमीटर आहे का? मग आता ही रस्ता कसं झाला, चांगलं झालंय का? काय नाव आपलं?
माझं नाव महेश बाळासाहेब धनवे.
बर, किती वर्षापासून रस्त्याची समस्या होती?
रस्त्याची समस्या जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर झालं होती.
बर.
मग ही कशी आहे, आपली फॉरेस्ट जमीन आहे सरकारनं दिलेली, सगळे गोरगरीब शेतकरी ती, कोणाच्या नावावर एकर एकरच्या आसपास, त्याच्यावर कोण नाही. मग ही भरपूर वेळा सगळी गेलते माझे आमदार मागचे आता इथे आमदार ते आम्हाला रस्ता करा, आमचा जापूर. आता कसं झालंय, शेजारची जवळची कारखाने सगळे बंद पडले, बैलगाड्या बंद, त्यामुळे ट्रॅक्टर ट्रका येते, ती इथून जाणं कठीण होतं. मग एकर ऊस काढण्यासाठी जवळजवळ प्रत्येक शेतकऱ्याला, जी आता ही शेतकरी समजा ही शेतकरी त्यांना एक दहा पंधरा हजार रुपये खर्च येतो. कशासाठी? किती ट्रॅक्टर असो ट्रक असो, त्याला वाढवून काढायच्या समजा म्हणजे जात होत्या आमदार गावात, ते गरीब आहे ते सगळे, कोण काय मोठी नाही ती. तिथं आमदारच्या इथं जायचं मुंबईला, नाहीतर इथं आल्यावर ते आमदार गाठ पडला तर नशीब मानायचं. मग असंच मिळायचे, मग गाठ पडली की आमदार म्हणायचा करतो काम, देतो ना रस्ता निधी करतो. पण सध्याचं राजकारण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पत्रकार आहे, सगळं जातीवर राजकारण चालू.
म्हणजे दलित आहे ती, त्यात माझ्यासारखा एखादा मराठा आहे, मुस्लिम आहे, रामन समाज आहे, पण तू थोडी थोडी संख्या नाही. मतदान असं नाही, त्यांचं सगळं टोटल जर मतदान काढलं ज्याच्या त्याच्या हिमतीवर तर एक पाच सातशे मतदान गोळा करणारी अवलाद आहे ते. हा, पण विषय का रस्ता तर आज मंजूर आहे, चालू आहे. मग
किती दिवसात रस्ता चालू केला याने?
एक चार पाच दिवस झाला असेल की राजाभाऊ, तीन दिवसात.
बरं, आता मोहोळ विधानसभा लागते, त्या बाबतीत बरेच नेते पुढे येताना दिसतात, तुमची भूमिका काय असेल?
हां, हम्म. आमची भूमिका तर आता जेवढा आता हे आहे त्याच्यात पाचशे बारात जितके इथं जगणारे कुटुंब उदार उदरनिर्वाह करणारे यांचे सगळ्याचे आता एकच भावना, कुठं काय का दिसेना, राजाभाऊची फुली दिसली की मतदान करायचं.
बरं बरं, दुसरी बी नेते येतील म्हणतील आम्ही काम करून देतो.
आजपर्यंत काय केलं नाही त्याने.
हा हा हां हां
काम करून देतो मोप म्हणतील हो. राजकारण झालं की मोप म्हणतील. आता राजकारण आल्यावर आमच्या काय नाही बारक्याच्या, हे हे बारका मुलगा आहे का ह्याच्या सुद्धा पाया पडतील, तुझ्या वडिलाला सांग मतदान कर म्हणून.
हम्म, हम्म. बरं
पण तुला मतदान केल्यावर तू पाच वर्ष काय करणार? इलेक्शन आल्यावरच येणार आहे ना तू. ही राजाभाऊ कशातनं काय अजून सामाजिक कार्य म्हणून केलेलं आहे.
कुठलं पद?
जर समजा राजाभाऊ आमदार झाल्यावर हे रस्ता कॉन्क्रीटचा होईल की आमचा?
बरं,
काय राजाभाऊचं काय आता सध्या काय काय त्यांचं स्वार्थ आहे का ह्याच्यात?
काहीच नाही.
त्यांना माहीत आहे का तुम्ही आमच्या मागे येणार आहे का नाही? तरी बी बिचाऱ्यानं स्वतःच्या प्रयत्नातनं स्वतःच्या विचारातनं काय तर समाजकार्य करायचं आहे म्हणून रस्त्याची मंजुरी तर दिली, केलंय तर कार्य चालू. मग त्या माणसाला नावं ठेवाय का ठेवायची कशासाठी? आता यशवंत माने आमदार आहेत, त्यांना पुढचं ढवळाच आहे की आपण आमदार व्हायचं. ते आज उद्या येतील की करतेली, पण पाच वर्ष काय झोपला होता यशवंत माने? त्याच्या अगोदर होते कोण? रमेश कदम. त्याच्या अगोदर होते ढोबळे सर. का ती झोपली होती काय? अहो किती वर्ष रस्ता तुम्ही बघा, इथं खाली किती आहे, इकडं खाली किती आहे, रस्ताही चढावर आहे. पण जर त्या वर्षी आरतोय, पाऊस पडला की इथनं माणसांना जायला यायला अपदा होती. लहान लेकरं आहेत, शाळेत आहेत, शाळा एक तीन किलोमीटरवर आहे जवळजवळ. असा जर कॉर्नर मारला आपण, जवळजवळ एक किलोमीटरचा कॉर्नर येतो रस्त्याचा कडेपर्यंत, पाचशे बारा एरिया ही फॉरेस्टाचा पूर्ण रस्ता नाही, सगळा चिखल आहे, माणसाला जायला यायला येत नाही. तसेच माणसं
राजाभाऊ यांनी सोय खर्चातून रस्ता करून द्यायला लागले. आता मोहोळ सभाला तुमची भूमिका काय असेल?
आमची भूमिका तर फर्स्ट आहे, कोण पिन येऊ द्या राजाभाऊ खरेच, राजाभाऊ खरेलाच मतदान.
बरं,
आणि अशी माणसं जर भविष्यात आमदार झाली तर.
काय रस्त्याची अवस्था काय होती पहिला?
काय लय बेकार होता रस्ता.
बरं,
गाड्या तिथं थांबायच्या, चालत जायचं होतं चिखलातनं.
किती किलोमीटर रस्ता चालत जायचा तुम्ही?
इथनं एक दोन किलोमीटर आहे जायचं जायचं, तेवढं चालत जायचं.
बरं, मग आता कोणी केलाय रस्ता हे?
राजभाऊ खरेनं साहेबांनी एक नंबर केलं आहे.
बरं, चांगलं केलंय रस्ता? बरं बरं, आता काय तुमची भूमिका काय आहे?
नाव सांगा आपलं.
राजू जालिंदर माने.
बरं, काय रस्त्याच्या बाबतीत काय भूमिका तुमची?
रस्त्याच्या बाबतीत आमचा हा दलित समाज आहे, ही दलित वस्ती आहे आमची.
बरं.
तर आमच्या ह्या दलित वस्तीसाठी आत्तापर्यंत चाळीस वर्षात कुणीच निधी दिला नाही. मी दोन तीन वेळा यशवंत मान्याला भेटलो, त्यांनी आमच्या गावात पन्नास पन्नास लाखाचा निधी दिला. फक्त दलिताचा आरक्षित मतदारसंघ असताना सुद्धा त्यांनी द दलितांना एक रुपयाचा निधी दिला नाही. मी दोन वेळा त्यांच्याशी बोललो, नुसतं देतो म्हणले पण मला दिला नाही. आमच्या शेजारची वस्ती आहे, त्या वस्तीला पन्नास लाखाचा निधी टाकला आहे त्यानं, पण दलित वस्तीला दहा लाखाचा निधी टाकला नाही त्यानं. आत्तापर्यंत पाच वर्षात मी पन्नास वेळा रस्ता मागितला आहे त्याला, तरी दलितावर अजिबात त्याचं म्हणणं फक्त दलित दलित म्हणून आमदार तो झाला आहे. दलिताचा आरक्षित आमदार ही मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघातून तो आमदार आहे, पण त्याने दलिताकडे एका शब्दानं बी एका डोळ्यानं बी बघितलं नाही आत्तापर्यंत. आणि दोन ते तीन वेळा फक्त मी राजाभाऊ खरे साहेबांची भेट घेतली आणि त्यांना ही माझी व्यथा सांगितली. त्यांनी स्वतः इथं येतो म्हणले, पण त्यांना काय येता आलं नाही. मला म्हणले तुझा काय रस्ता असेल दलितांचा ते मी दोन ते दोन ते तीन दिवसात करून देतो. आणि त्याने आमच्या वचनाला जागले आणि आम्हाला दोन ते तीन दिवसात या एकूण जवळजवळ पस्तीस वर्ष झालं हा रस्ता केला नाही. चिखलातनं आम्ही बैलगाड्यातनं डिलिव्हरी पेशंट बाहेर घेऊन जात होतो, तरी बी हा दलिताचा आरक्षित मतदारसंघ असताना दलिताच्या मतावर निवडून आलेल्या माणसानं सुद्धा आमच्याकडे ह्या रस्त्याकडे कधी बघितलं नाही. म्हणून आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांनी आम्हाला फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आमचा रस्ता एक नंबर करून दिला. त्याबद्दल आमच्या सगळ्या या दलित समाजातील महार, मांग, चांभार, मुसलमान, कोळी, मराठा या सगळ्या समाजाची लोकं इथं राहतात. या सगळ्या समाजाकडून त्यांचं आम्ही पूर्ण अभिनंदन करतोय.
यशवंत माने म्हणतात की बा तालुक्यात बराचसा विकास केला आहे, पण बऱ्याच कामाचा शुभारंभ झाला, नारळ फुटलेला, तुमचा का विकास झाला नाही?
यशवंत मान्याला माझ यशवंत मान्याला आमचा एकच प्रश्न आहे, आम्ही दहा वेळा निधी मागून पळूजला दलित वस्तीला किती वेळा निधी मागितला आणि तुम्ही ह्याला एक रुपयासुद्धा निधी दिला नाही ह्या रस्त्याला, तर त्यांनी त्यांनी आत आत्मचिंतन करावं, का दिला नाही?
सांगून का विकास झाला नाही तुमचा?
आपण दलित आरक्षित मतदारसंघातून आमदार झालो आहे तरी बी आपण दलिताला निधी दिला नाही. आणि ह्या राजाभाऊ खरेनं आम्हाला मुरम मुरमी करून दिलं, त्याबद्दल आमचा ह्या इथला सर्व सगळ्या जातीची लोक आहेत, त्या सगळ्यांच्या तर्फे आम्ही राजाभाऊ खरेंचं मनापासून आभार व्यक्त करतो.
काय सांगचाल ह्या रस्त्याच्या बाबतीत?
रस्त्याचं काय नाही, चाळीस पंचेचाळीस वर्ष आम्ही शेतात राहतोय. माझं वय पंचेचाळीस वर्ष आहे. मी साहेबराव सावंत, शेतातच राहतोय आम्ही.
बरं,
जन्म शेतात झाला, शेतातच सगळे राहिवाट्या. गावात कमीत कमी सकाळ संध्याकाळ दूध घालायला तरी जावं लागतंय.
एखादं पेशंट बिशंट कसं न्यायचं काय?
पण पेशंट झाल्यावर तर खांद्यावर उचलून घेऊन जायचं.
बरं.
कुठली सुखसुविधा नव्हती, काय नव्हती. रस्त्याची आमची एवढी भयानक अडचण की गुडघेवढ्या चिखलातनं जायचं. पाऊस जरी नसला तरी हे खाली रस्ता असल्यामुळे शेजाऱ्याचं रोज आज ह्याचं पाणी झालं दुसऱ्याचं ते रातपाळी दिवसपाळी असते लाईट. त्यात क- कायम पाणी बी, उन्हाळा पावसाळा रस्त्यावर पाणी.
त्यामुळे आमचे लय लय बेकार हाल आम्हाला. आणि कमीत कमी दिवसातनं तीन चार गावात खे खेपा, म्हणजे एकदा पोरं सोडायला, एकदा दूध आणायला, एकदा काय तर कमी जास्त कोण पाहुणा आला, सारखं सारखं म्हणजे ह्या वाटेशिवाय आम्हाला दुसरा पर्यायच नाही. हां, ते ते
आता थोड्या दिवसात मोहोळ विधानसभा लागल, त्या बाबतीत तुमची भूमिका काय असेल?
होय. मोहोळला कसं आहे, आम्हाला पहिलं आम्ही कसं आहे, राजन मालक राजन मालक म्हणल्यामुळे पहिलं लक्ष्मण ढोबळे बी आपलाच होता माणूस.
बर.
त्यांना आम्ही व हे केलं, व्यवस्थित विधानसभेत पाठवायचं काम केलं. पण त्यांनी कधी पुळूजला गावाला भेट दिली, पण दलिताचा कधीच कुठल्या गोष्टीने विचार केला नाही. कधी दलित म्हणून त्यांना स्वतःलाच त्यांना लाज वाटते दलित म्हणायचे. मग आम्ही मग सगळ्या मागण्या की आम्हाला कधीच केलं नाही. त्यानंतर सदा मग <clears throat> काय ढोबळे सर झाल्यावर रमेश कदम आलं, त्यांनी दोन तीन वर्ष चांगली सुखसुविधा केली, पण आपल्याकडे काय निधी नाही. पण बाहेर त्यांनी मागल त्याला पाणी, मागल त्याला विहीर, त्यांनी भरपूर सहकार्य, चांगली त्यांची भूमिका होती, पण आपल्यापर्यंत काय आली नाही त्यांची भूमिका. त्यानंतर यशवंत माने आलं, त्यांनी काय तर करतील त्यांच्याकडून लय अपेक्षा होती, पण त्यांनी तर कधी दलित वस्ती कुठंही सुद्धा त्यांना माहीत नाही. दलित वस्तीची निधी त्यांनी दुसऱ्या रोडने वापरली, दुसऱ्या ह्यांच्या सम म्हणजे अशा दुसऱ्या रस्त्यांना. ह्या दलित वस्तीला कोण वाली नसल्याने आणि गावात कसं आहे, इथं आम्ही एक कमीत कमी तीस चाळीस कुटुंब आहे ती दलिताची. मग काय गावात बी आहे ती रमाईनगर भीमनगर म्हणून गावात बी आहे ती. पण कसं आहे, शेतामध्ये आम्ही असल्यामुळं, आम्ही चार लोक असल्यामुळं आमच्याकडं कोणाचंच दखल नाही. कुठल्या नेत्यानं बघितलं नाही, कुठल्या आमदारनं बघितलं नाही, कुठल्या खासदारनं बघितलं नाही. आम्ही सगळ्याकडे गेलो आहे, मागणी केली, कुणीच लक्ष दिलं नाही. त्याच्यामुळं आम्ही वैतागून गेलो आहे. ते राजकारण म्हणलं का आम्हाला ते पुढाऱ्याचं म्हणलं का डोकं नुसतं हे होतं.
आता ही रस्ता करून दिलाय, कोण करून दिलाय?
हे राजूभाऊ खरेंनी केला, एक चारच दिवसात आम्हाला त्यांनी हे करून दिलं आहे रस्ता.
बर.
एकदा आम्ही जाऊन भेटलो, व्यथा मांडली, <clears throat> त्यांनी म्हणले काय काळजी करू नका, तुमचं एक चार दिवसात मार्गी लावतो काम.
आता मोहोळ विधानसभा लागल, काय भूमिका तुमची, तुमच्या स्वतःची, गावाची?
काय नाही बिनधास्त. आम्ही आम्ही आपले तर हे पूर्ण आपलं काम केलं आहे असं नाही, आम्हाला त्यांच्या आपुलकी प्रेम म्हणजे भावना. आता त्यांच्याजवळ कुठलीच सत्ता नाही, काय नाही, कुठली गोष्ट नाही त्यांच्या ह्याच्यात, तरी त्यांनी नुसतं आपल्या म्हणजे भेटल्याबद्दल एवढं द केलं आहे सहकार्य. जर उद्या त्यांनी आलं तर आम्हाला पाणी फिल्टरची व्यवस्था करता येईल, जे काय आम्हाला बहुतेक अजून अडचणी लाईटचं काय जणाला लाईट नाही, तर व्यवस्था नाही लाईटची, लाईटचं डाम देते, बऱ्याच म्हणजे अडचणी त्यांनी दूर करते. आणि आमचा.
अवस्था आहे. त्यांनी मनावर घेतला आणि दोन चार दिवसात रस्ता तयार करून देतो म्हणून सांगितलं. झालं दोन तीन दिवसात तर चालू केलं काम लगेच.
बर. मोहोळचे आमदार कधी आलते का आजपर्यंत?
नाही, अजिबात नाही.
का का कारण काय आलं नसेल?
काय त्यांचं कारण काय आम्हाला सांगू शकत
बर. मग वंचित रस्ता कसं काय राहिला तुमचा ब- एवढ्या वर्ष तुम्ही कधी गेला ना हो त्यांच्याकडे?
नाही. आम्ही त्यांच्याकडे गेलो नाही आणि त्यांनी पण आमच्याकडे कधी लक्ष दिलेलं नाही.
मतं मागायला तर आलते का त्यावेळेस?
हो, आलते की मत मागायला आलते.
बर, मतदान केलं का?
हो, केलं की मतदान.
बर.
होय.
मग आता भूमिका काय आहे तुमची? मोहोळ मतदारसंघ लागेल आता थोड्या दिवसात, काय भूमिका असेल तुमची?
जो कोणी विकास कामं करेल त्याच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही उभं राहील.
आता राजाभाऊ खरे तर एवढं रस्ता करून दिलेच की तुम्हाला, अजून काय अपेक्षा आहेत का त्यांच्याकडनं?
हो. अजून अपेक्षेमध्ये आत्ता रस्ता झाला आहे.
बर.
जर ते भविष्यकाळात निवडून आलं तर अजून आमच्या काय ज्या सेवा सुविधा जे लागतात, ज्या काय अडचणी आहेत, त्या पूर्णपणे आम्ही त्यांच्यापाशी मांडू.
आता कुठं?